हं, जाऊ दे, काय चालू.
चल राहू दे. नमस्कार.
नमस्कार.
आज आपण बाबळगाव येथे आलेलो आहे, तर शेतकऱ्यांसाठी तुमची पहिली ओळख करून द्या. इकडे बघा, सांगा
माझं नाव रघुनाथ रामचंद्र शिंदे, बाबुळगाव.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तालुक हां.
हा हा तुमचा कशाचा घेवड्याचा प्लॉट आहे.
हां.
ज्यावेळेस मी तुमच्या प्लॉटमध्ये आलो होतो त्यावेळेस घेवड्याची काय पोझिशन होती या?
असं पूर्ण असं करपलेला प्लॉट होता असा, हवा दिसतंय असं.
हां, म्हणजे थोडक्यात प्लॉट पूर्ण फेल गेला होता.
असं होतं. फेल गेलं होतं हां.
हे तुमचं काय मत होतं की मी प्लॉट काढून टाकणार आहे.
काढून टाकणार हां.
हां, तर मी काय सांगितलं तुम्हाला की बाबा आमच्या टेक्नॉलॉजी वापरा, प्लॉटची रुटीन लागेल.
हां हां.
तर तुम्ही पहिल्यांदा काय सोडलं? फंगो प्लस सोडलं, पुन्हा ही किपॉन सोडलं.
फंगो सोडलं हां. चिपॉन सोडलं.
तुम्हाला काय वाटतंय आता ह्यात काय बदल वाटतंय?
पूर्ण आता पहिला सगळं प्लॉट झाला ना, काळोखी झाली, शेंडा चाला, कळी लागली, फुल फुल निघलं.
हां, काळोखे झाले, शेंडाचा लागला, कळी निघली, फुलं निघायला लागली.
हां.
शेतकरी मित्रांसाठी दाखवा होती फुलं फुलं काय कसे आहेत ते. म्हणजे काढून टाकणारा प्लॉट होता हा. काढून टाकलेला प्लॉट जर असं सक्सेस होत असेल तर नवीन लागवड केलेला प्लॉट काय सक्सेस होत असेल?
हम्म. लय सुपर येणार ना.
तुमचं हे दुसरं अजून काय पीक आहे? तुमची पेरू आहे, मग काय तुम्ही त्या पेरूला टेक्नॉलॉजी वापरली का आपली?
प्युरा आहे, मका आहे. हम्म. वापरले ना.
सगळी वापरली, वापरून समाधानी आहात?
हां, वापर. हां, व्यवस्थित आहे, चांगलं.
ओके, धन्यवाद.